परत एकदा तुम्हाला सर्वांचे स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. या चॅनलचं नाव आहे Superstar Vlog. तर आज आहे दिवस चौथा आणि आज आपण रात्रीचा जो मुक्काम आहे आपला खर्डीचा आहे. तर काल जशी मजा तुम्ही बघितली अशी मजा आपली साईलीलामध्ये होतच असते. भजनाची रासलीला म्हणजे साईलीला. तर आता आपण उठलो आहे, आता निघू पालखी घेऊन पुढे. पण पहिले याच्या पहिले आरती करूया, आरती करून निघूया. मी फ्रेश होऊन येतो आणि परत भेटू ब्लॉगमध्ये. ॐ साईराम. गणपती बाप्पा मंगलमूर्ती सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची जय देव जय देव. बाबा रमावर बाबा रमावर साई बाबा रमावर शुद्ध भक्ती चंद्र भागा बाबा पुंडलिक जागा पुंडलिक जागा बाबा पुंडलिक जागा या हो या हो अवघे जन करू बाबांची वंदन साई श्री वंदन करू बाबांची वंदन. या अंगणे बाबा साई पाव पाव माझे आई पाव माझे आई धाव धाव माझे आई. टोपी बघा काय घातले गण्यामा सूर्य नमस्कार करताय समोर.
साईराम साईराम.
ॐ साईराम.
साईराम.
साईराम. चला आता आपण इकडनं निघालोय तर जाऊया पुढे. पालखी येणार पाठून. साईराम साईराम गणामा साईराम साईराम. त्यांनी ही पालखी सुरुवात केली. तसेच आमचे संजय नाना पुढे मोठे भाऊ आणि लहान भाऊ आमचे संदीप पवार दादा, संदीप पवार मामा. माझ्या प्रत्येक ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच असेल. मामा आणि नाना दोघांनी या पालखीची सुरुवात केलेली. नाना कसं, मामा कसं वाटतंय?
एकदम मस्त,
एकदम मस्त. ॐ साईराम. नाना काय सांगाल अनुभव, या 26 वर्षाचा अनुभव काय सांगाल?
काय सांगायचं, हे आमचे भाऊ आहेत ते सांगते तुम्हाला.
ही तर पालखी 10 वर्ष झाली. या पालखीला मी आता जे जोडलो गेलोय 10 वर्ष खूप मजाच करतोय आम्ही. 8 दिवस जातो मजेत, येताना दुःखात घेऊन येतो. गेल्या वर्षी तेच बोलतो.
ॐ साईराम.
आज सगळे साई पालखी.
कुठे पोचवणार?
होल्ड होती हो.
हा, ओल्ड वरती. ॐ साईराम.
हनुमान मंदिर, हनुमान मंदिर, साईराम.
साईराम राम. हो विक्की भाऊ, साईराम. पालखी घेतली विक्की भाऊने. त्या बाबांचे दर्शन आणि पाठी आहे संदीप मामा. साईराम.
साईराम.
हो साईराम. क्या तुतुर पुतुर, क्या तुतुर पुतुर, क्या तुतुर पुतुर कर रे?
आम्ही बोलो बाबांची पालखी एवढे आनंदमय घेऊन जात आहेत साई भक्त.
आनंदमय, आनंद आनंद आनंद. कसा पाठच्या वर्षी काय बोललेले?
आनंद आनंद अनुभव, आनंद आनंद झाला.
आनंद आनंद गगनात मावे ना.
मावेना.
हा, गण्या मामा विसरला, थोडा आठवण करून द्यावं लागतं.
हा,
हा, जरा वय झालं ना म्हणून जरा आठवण करून द्या.
पार्लेजी झाले ना आता आम्ही.
हा चला साईराम.
पार्लेजी झाले. अनुभव वाढतोय का कमी होतोय तोच नाही समजत आम्हाला.
हम हमेशा पार्ले जी थे, पार्ले जी रहेंगे.
चला साईराम, भेटू पुढे.
साईराम साईराम.
थोडा क्षणभर विश्रांतीसाठी थांबतोय, चाय वगैरे पिऊ आणि मग पुढे परत निघू नाश्त्याच्या होल्डपर्यंत. मंडळी, आपल्या सकाळच्या नाश्त्याचा होल्ड आलेला इकडे. आणि साईराम. हां, तर सकाळच्या नाश्त्याचा होल्ड आहे आपल्या इकडे. नाश्ता करून पुढच्या याला निघू. हे विठ्ठल रखुमाई मंदिर, इकडे आपण नाश्ता करायचा आणि पुढे निघायचा. हो ॲक्टर साईराम. हे बघा, हा बाईकराम आहे. हा एक बाईकराम आणि हा एक बाईकराम. बाईकवर बसून येतात हं. हे दोघं सेवा करतात पण. हे साईराम. काय आलं, ॲक्टिंग क्लासेस संपली? बोल तरी काय
चालू आहे, चालू आहे, आता पुढे चालू होणार.
पुढे झालं होणार. साईराम. नाश्ता झालाय आणि आता आपण निघालोय दुपारच्या जेवणाच्या होल्डकडे, जो की इकडून आहे 12 किलोमीटर. तर आपण जाऊया जेवणाच्या होल्डवर. मधला सगळा प्रवास तुम्हाला या ब्लॉगमध्ये कव्हर होईल. बाबांचे दर्शन. साईराम.
साईराम.
काय होतंय रोहित भाऊ? रोहित भाऊ जातो. चला मागे पुढे चला. साईराम. काय होतंय?
साईराम बुवा. बाबा मला पाऊस होती का ऊन नको पाऊस लागतो.
काय होतंय? बाऊनला सकाळी पाऊस लागला, आता ऊन लागतंय. खूप मजा येते खूप. हेच असतं स्वर्ग सुखाचा प्रवासचा अनुभव.
तुम्ही पण एकदा या, तुम्ही पण हा स्वर्ग सुखाचा प्रवासाचा अनुभव घ्या, तुम्हाला पण बरं वाटेल.
आणि ज्या साई भक्तांनी आजपर्यंत जर कधी या पदयात्रेचा अनुभव घेतला नसेल तर त्यांनी वेळात वेळ काढून, असेल वेळ तर एकदा पदयात्रा करून बघा.
एकदा तरी जावा
हा स्वर्गसुखाचा प्रवास 7 दिवसाचा आपला मालाड मालवणी, आपला मालाड मालवणी ते श्री क्षेत्र शिर्डी एकदा करून बघा, खूप मजा येते.
तुम्ही, फक्त एकदा एकदा करून बघा, तुम्ही 10 वेळा येणार आहे.
हा थोडा थकवा जाणवतो, थोडा त्रास होतो, पण बाबासोबत असल्यामुळे ना कोणताही त्रास भावत नाही. भेटूया पुढे. ओम साईराम.
ओम साईराम. ओ वीरूबाई ओम.
आपण पोचलोय आपल्या दुपारच्या जेवणाच्या होल्डला. हे आपल्या दुपारच्या जेवणाचा होल्ड आहे. उत्तीर्ण झाला श्री स्वामी दत्त दिगंबर, दत्त दिगंबर, आरती साई बाबा. माझे आई भाव, माझे आई भाव, भाव माझे आई. रोल मेरे राम साईराम
ओम साईराम.
साईराम विकास भाऊ, साईराम बिपिन भाऊ, साईराम. मंडळी, ही जी वाईट पट्टी ना, ही येणाऱ्या पदयात्रांसाठी माहिती ही गोष्ट काय आहे, पण ही वाईट पट्टी खूप सुकून देते आपल्या पायांना. प्रत्येक पदयात्रीसाठी ही वाईट पट्टी खूप महत्त्वाची आहे, कारण यावरच तो साई पदयात्री चालत असतो, जसं आपण चालतोय. ओम साईराम.
गणपती बाप्पा.
काय काके भाई, कैसा आती शक्ती तेरे को? काके भाई, कैसे आती शक्ति तेरे को? शक्ति चाहिए काके भाई को. चल
अरे लेके आ शक्ति तो लेके आ.
शक्ति को शक्ति दो.
हाँ, शक्ति ऊपर से गिर रही है
महादेव.
ओम साई अनंत कोटी ब्रह्मांड नायक
जय साई. राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की
साई जय.
आपण जेवढे आवाज लावतो तेवढ्या आवाजामध्ये त्या काकेबाईला शक्ती भेटते. तो बोलतो मला चालायची शक्ती भेटते आवाज दिल्यावर. गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, श्री साईनाथ महाराज की, साई बाबा की, नमः पार्वते पते, हर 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 हर.
महादेव, महादेव,
तर मंडळी, आपण थांबलोय पीर गैबनशाह बाबा दर्गा या ठिकाणी. मुंबईवरनं येणाऱ्या प्रत्येक पालखी या सर्वात पहिले येऊन बसले. टेम्पोराम नाही बनले आज, आज चालत आलेत. बाबू साईराम. बाबू व्हिडिओ काढतोय. बाबूनी चॉकलेट खाल्ले आहे, एकटा एकटा चॉकलेट खातो. ओ साईराम साईराम. काके बाय, शक्ती आई क्या?
शक्तिराम.
शक्तिराम. हे ये कार राम आहे.
राम राम. हवा बिस्किट बिस्किट खातो बिस्किट. कुठं होता?
टेम्पो मध्ये होतो.
आता टेम्पोमध्ये होता, आता परत चालणार.
चालत झाला.
हो साईराम. नुसता चष्मा लावून चालतो हा साईराम.
काली काले बराबर है, काली काले
साईराम साईराम.
सलाम.
हो.
वालेकुम. और खीर अपने टेम्पो में रखा है, अपने बच्चे लोग को दिया जाए.
हा खीर दे रे. हवा. हा आहे आपला नाटक कंपनीचा मेन हिरो.
हाँ, नाटक कंपनी.
कारमधून येतो, काय बोललं याला द्यायला तर लवकर सेवाराम करत नाही आमची, त्याची नोंद घ्यावी बघणाऱ्या प्रत्येक युजरने. अजून एक नाटक कंपनीचा मेंबर आहे. थोडा वेळ चालतो पालखी घेऊन, बोलतो दुखतं दुखतं, मग परत झोपतो. हा आपला संदीप भाऊ चाललेला आहे आणि आपल्या चाचू सर्वात कडक, सर्वात जास्त कोणी सेवाराम करत आहे चाचू अजय बुवा. साईराम साईराम. तर पीर गैबन शाह बाबाजी दर्गा.
हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. ओम साईराम, ओम साईराम.
ओम साईराम मंडळी, आता आपण दिंडी घेतली आहे, बाबांची दिंडी आपल्या खांद्यावर आणि चाललो पुढच्या होल्डसाठी, जो की आहे रात्रीचा होल्ड खर्डीचा. पाठी आपले साई भक्त साईराम.
ओम साईराम.
आपले सगळे साईराम भाऊ आहेत हा.
आणि हर हर महादेव, हर हर महादेव.
आणि काय?
हा नंदी.
आई काय बोलतोय?
पाणी साहेबांचे भक्त बसले तिकडे पाणीसाठी.
पानी पीने का टाइम आ चुका है.
पाणीसाठी बसले.
ते बघा आता साईरामचे पाणी.
हा कितीला बॉटल?
साईराम साईराम.
बॉटल साईराम बोला आणि बॉटल घ्या. साईराम बोला, बॉटल घ्या. लय ऊन आहे, लय ऊन आहे ना भाऊ? नक्की भाऊ, लय ऊन आहे ना?
खूप जास्त आहे.
हा ओम साईराम. राजूभाई साईराम. मित्रांनो ओम साईराम. बाबांचे दर्शन आणि आपले विक्कू भाऊ आणि टिंकू भाऊ या दोघांनी पालखी आपल्या गैबनशाह बाबा दर्गापासून ते आता रात्रीच्या होल्डपर्यंत घेऊन जाणार आहे. लय मोठा होल्ड असतो हा. या ठिकाणी पोचायला आपल्याला 8 8:30 वाजतात, पण आज आपण 6:30पर्यंतच पोचलो आहे. विक्की भाऊ साईराम. आणि त्याच्या आधी आपल्या ओम साई झकास ग्रुपने ती पालखी दुपारच्या जेवणाच्या होल्डपासून, जो तुम्ही ब्लॉगमध्ये बघितला, दुपारच्या जेवणाच्या होल्डपासून ते गैबनशाह बाबा दर्गापर्यंत नॉनस्टॉप घेऊन आलेले आहे. तर हीच आहे बाबांची कृपा, बाबांची लीला. ओम साईराम. शनिवार विश्रांतीसाठी थांबलो इकडे, पालखी थांबवली शनिवार विश्रांतीसाठी. आणि आपल्या राजूभाऊनी, राजूभाऊ साईराम, राजूभाऊनी आपल्यासाठी मागवला स्प्राईट. वा स्प्राईट, विकी भाऊसाठी स्प्राईट, आपल्यासाठी स्प्राईट. ह्या गिल्ल्यासाठी टाकून बघा, वाढून पण देणार तिला. या लाड बॉटल पूर्ण आपली आहे. हे वा फुल स्प्राईट, एन्जॉय.
क्लिअर आहे, क्लिअर आहे.
कृपा जयाची
सर्वांगी सुंदर उडजेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन माते मन कामना पूर्ती. जय देव जय.
आपण पोहोचलो आपल्या रात्रीच्या होल्डला आणि इकडे बनतं आपलं जेवण. आचारी बुवा, साईराम बुवा, जय साईनाथ. पांग्या बुवा, साईराम.
साईराम भाऊ, साईराम.
हां, कसं पोहोचला रात्रीच्या होल्डवर?
एकदम व्यवस्थित.
व्यवस्थित. बाबांची कृपा आहे तरी पण आलो. ब्रिजेश अंकल, साईराम.
साईराम साईराम.
हा, आपल्या पालखीतल्या बबलू भाऊ आणि श्रीभाऊचा वाढदिवस आहे.
साईराम.
ओम साईराम. जेवायला या. साईराम विक्की भाऊ, साईराम. राजूभाई, साईराम. हा, जुडा. आज जेवायला काय? टिंकू भाई, क्या है खाने में? गुलाब जामुन. आज गुलाब
तर मला शिर्डीला न्याल का? बोबडी माने बख्तर मला शिर्डीला. शिर्डी माने बख्तर मला शिर्डीला याल का?
हरी भजनी मोरनाथ अंगणी पायाकडे पाहुनी, पायाकडे पाहुनी, नाचतो अंगणी, पायाकडे पाहुनी, हरी भजनी मोरनाथ अंगणी, पायाकडे. पाहुनी. हे लाल फुलांचा मऊ बिछाना बाबांना झोप लागेना. या बाबांना झोप लागेना. हे लाल फुलांचा मऊ बिछाना बाबांना झोप लागेना. हे लाल फुलांचा मऊ बिछाना बाबांना झोप. ओ पायी केशरी गंध, साई तुझा मला छंद. ओ पायी केशरी गंध, साई तुझा मला छंद. मंगल भवन अमंगल हारी, तबहु सुदशरथ अजिर बिहारी. राम सिया राम सिया राम जय जय राम. राम सिया राम सिया राम जय जय राम. घंटी बजने वाली है.
धक्का नहीं मारने का, मुक्का नहीं मारने का, शिरडी में गर्दी है.
धक्का नहीं मारने का, मुक्का नहीं मारने का, शिरडी में गर्दी है. साई लीला की पालकी है, पालकी में भक्तों की गर्दी है. साई लीला की पालकी है, पालकी में भक्तों की गर्दी है. साई लीला की पालकी है, पालकी में भक्तों की गर्दी है.
धक्का नहीं मारने का, बुक्का नहीं मारने का, पालकी में गर्दी है. धक्का नहीं मारने का, बुक्का नहीं मारने का, पालकी में गर्दी है. साई लीला की पालकी है, पालकी में भक्तों की गर्दी है. साई लीला की पालकी है, पालकी में भक्तों की गर्दी है. साई लीला की पालकी है, पालकी में भक्तों की गर्दी है. साई लीला की पालकी है, पालकी में भक्तों की गर्दी है. साईराम मंडळी, व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितलाच असेल. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये शेअर करा आणि आपल्या कल्पना कमेंटद्वारे नक्की कळवा. अशीच ही भजनात दंगलेली साईलीला मालाडची तुम्हाला प्रत्येक दिवशी या ब्लॉगमध्ये भेटेल. आपला रोजचा ब्लॉग येतो, तो उद्याचा जो आपला होल्ड आहे, उद्या संध्याकाळी आपण थांबणार आहे गोटी गावामध्ये, तर उद्या पण अशीच धमाल करूया. असेच आपण जी पदयात्रा करतोय तर ती या ब्लॉगमध्ये कवर करूया. तर भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. आता झोपूया. ओम साईराम.